कधी तुम्हाला अचानक पाठीत किंवा पोटात असह्य वेदना होतात का? लघवी करताना जळजळ होते किंवा कधी कधी लघवीतून रक्तही येतं. जर यापैकी काही लक्षणं तुम्हाला जाणवत असतील तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे, कारण आज आपण एका अशाच त्रासाबद्दल बोलणार आहोत ज्याने अनेकांना हैराण करून सोडलं आहे, तो म्हणजे किडनी स्टोन. नमस्कार मंडळी, मी डॉक्टर विक्रांत शिंदे आणि Dr Shinde's Homeopathy या आपल्या आवडत्या चॅनेलवर तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, किडनी स्टोन म्हणजे काय? आपल्या शरीरातील किडनीत तयार होणारे छोटे कठीण खडे म्हणजेच किडनी स्टोन. हे खडे मीठ आणि खनिजांच्या मुख्यतः कॅल्शियम, ऑक्झलेट, युरिक ॲसिड यांच्या साठ्यामुळे बनतात. विचार करा, आपल्या शरीरात वाळूसारखे किंवा छोट्या गोट्यांसारखे खडे तयार होतात. हे खडे जर छोटे असतील तर ते लघवी वाटे नैसर्गिकरित्या बाहेर पडू शकतात आणि फारसा त्रास होत नाही. पण जेव्हा ते मोठे होतात आणि मूत्रवाहिनीतून खाली सरकताना अडकतात तेव्हा मात्र ते प्रचंड वेदना देतात. आता आपण किडनी स्टोनच्या मुख्य लक्षणांबद्दल बोलूया. ही लक्षणे ओळखणे खूप महत्त्वाचे आहे, जेणेकरून वेळेवर उपचार सुरू करता येतील. तीव्र वेदना होणे हे याचे मुख्य आणि सर्वात त्रासदायक लक्षण आहे. कमरेच्या बाजूला, पाठीत, पोटात किंवा ओटीपोटात अचानक तीव्र असह्य वेदना सुरू होतात. या वेदना कधीकधी इतक्या तीव्र असतात की त्यांना कॉलिकी पेन असेही म्हणतात. हे दुखणे एका बाजूने सुरू होऊन खाली मांडीपर्यंत किंवा जननेंद्रियापर्यंत पसरू शकते. लघवी करताना तीव्र जळजळ किंवा वेदना होणे, वारंवार लघवीला जावे लागणे, पण प्रत्येक वेळी कमी लघवी होणे, लघवीचा लंग रंग बदलणे, कधी कधी लालसर किंवा गुलाबी दिसणे, लघवीतून रक्त येणे, लघवीला दुर्गंधी येणे. तीव्र वेदनांमुळे अनेकदा मळमळ होते आणि उलटीही येऊ शकते. ताप आणि थंडी वाजून येते. जर किडनी स्टोनमुळे मूत्रमार्गात इन्फेक्शन म्हणजेच युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन झाले असेल तर ताप आणि थंडी वाजून येऊ शकते. ही एक गंभीर स्थिती असू शकते या आणि याकडे दुर्लक्ष करू नये. लघवी करताना जर अडथळा होत असेल, मूत्रवाहिनीमध्ये जर खडा अडकला तर लघवीचा प्रवाह कमी होतो आणि पूर्णपणे थांबतो. यापैकी कोणतीही लक्षणे तुमच्यामध्ये सातत्याने दिसत असल्यास त्वरित डॉक्टरांचा सल्ला घेणे गरजेचे आहे. किडनी स्टोनची अनेक कारणे असू शकतात, पण काही प्रमुख कारणे आपण पाहूयात. सर्वात सगळ्यात इम्पॉर्टंट जे किडनी स्टोन होण्याचं कारण आहे की पाणी कमी पिणे, हे सर्वात मोठे कारण आहे. जेव्हा तुम्ही पुरेसे पाणी पित नाही तेव्हा लघवीतील क्षार आणि खनिजे अधिक प्रमाणात जमा होतात आणि खडे तयार होण्याची शक्यता वाढते.
आहारामधले प्रोटीन, मीठ आणि साखरेचे जास्त सेवन, पॅकेटबंद पदार्थ आणि प्रक्रिया केलेले खाद्यपदार्थ जास्त खाणे, चॉकलेट्स, नट्स यांसारख्या ऑक्सलेट असलेल्या पदार्थांचे जास्त सेवन करणे. तसेच तुमची फॅमिली हिस्ट्री जर असेल, तुमच्या फॅमिलीमध्ये, कुटुंबामध्ये कोणाला किडनी स्टोन असेल, इतिहास असेल किंवा हिस्ट्री असेल तर तुम्हालाही किडनी स्टोन होण्याचा धोका असतो. आणि तसेच काही वैद्यकीय स्थिती जसे की ओबेसिटी म्हणजेच लठ्ठपणा, मूत्रमार्गाचे वा होणारे वारंवार इन्फेक्शन म्हणजेच रिकरंट युरिनरी ट्रॅक्ट इन्फेक्शन, पोटाचे काही आजार जसे की क्रॉन्स डिस डिसीज, तसेच पॅराथायरॉइड ग्रंथीमध्ये बिघाड, हे काही अशी कारणे होती की ज्यामुळे किडनी स्टोन होऊ शकतो. आता आपण पाहणार आहोत की किडनी स्टोनचे निदान कसं करतात. किडनी स्टोनचे निदान करण्यासाठी डॉक्टर सहसा शारीरिक तपासणी करतात. त्यानंतर लघवी तपासणी, रक्त तपासणी आणि सोनोग्राफी किंवा सी टी स्कॅन करून खड्याचा आकार, प्रकार आणि नेमके स्थान शोधतात. किडनी स्टोनचा त्रास टाळण्यासाठी काही सोपे उपाय. सर्वात इम्पॉर्टंट, पुरेसे पाणी प्या. दिवसातून किमान आठ ते दहा ग्लास पाणी प्या. तुमचे तुमची युरिन फिकट पिवळी असेल इतके पाणी प्या. मिठाचा वापर कमी करा. आहारामध्ये मिठाचे प्रमाण कमी करा. तसेच जास्त प्रमाणात मांसाहार आणि गोड पदार्थ खाणे टाळा. प्रोटीन आणि साखरेचे सेवन नियंत्रणात ठेवा. भरपूर फळे आणि भाज्या खा, जसे की लिंबू, मोसंबी यासारख्या सायट्रस फळांचे सेवन करा. नियमित व्यायाम करा. शारीरिक हालचाल स्टोनचा धोका कमी करते. आता आपण पाहणार आहोत किडनी स्टोन झालेला आहे पण त्याच्यावरती उपचारांचे पर्याय कोणते आहेत, त्यांच्यावरती ऑप्शन्स कोणते आहेत. जसे की लहान खडे नैसर्गिकरित्या बाहेर पडू शकतात. डॉक्टर वेदना कमी करण्यासाठी औषधेही देतात. मोठ्या खड्यांसाठी लिथोट्रिप्सी, ज्यामध्ये आवाजाच्या लाटा वापरून खडे तोडले जातात, किंवा शस्त्रक्रिया यासारखे पर्याय उपलब्ध आहेत. पण आज आपण एका अशा सुरक्षित आणि प्रभावी उपचार पद्धतीबद्दल बोलणार आहोत जी किडनी स्टोनवर मुळापासून कार्य करते. हो, ती म्हणजे homeopathy. homeopathy मध्ये किडनी स्टोनचा विचार केवळ खड्यांचा त्रास म्हणून केला जात नाही, तर रुग्णाच्या संपूर्ण शारीरिक आणि मानसिक लक्षणांचा सखोल अभ्यास करून प्रत्येक व्यक्तीसाठी वेगळे औषध निवडले जाते. यामुळे homeopathy उपचार किडनी स्टोनवर अत्यंत प्रभावी ठरू शकतात. आता homeopathy औषधांचे फायदे काय आहेत? सगळ्यात फायदा हा आहे की खडे विरघळण्यामध्ये नैसर्गिकरित्या मदत करतात. homeopathy औषधे हे नैसर्गिकरित्या जे खडे झालेले आहेत तयार, ते विरघळण्या विरघळण्यासाठी आणि शरीरातून बाहेर काढण्यासाठी मदत करतात. तसेच वेदनेपासून आराम. आता homeopathy मध्ये तीव्र वेदना कमी करण्यासाठी उत्तम औषधे आहेत. पुन्हा खडे तयार होण्याची जी टेंडन्सी आहे ती कमी करते. ही उपचार पद्धती केवळ सध्याच्या खड्यांवरच नाही तर भविष्यात खडे तयार होण्याची प्रवृत्तीच कमी करते. कुठलेही दुष्परिणाम नाहीत. homeopathy औषधांचे सहसा कोणतेही दुष्परिणाम नसतात, त्यामुळे ते सुरक्षित आहेत. शरीराला आतून निरोगी बनवतात. homeopathy मेडिसिन्स आपण घेतल्यानंतर आत आपले जे आतमधून जे शरीर आहे त्यालाही निरोगी बनवण्यामध्ये मदत करतात. ते शरीराची रोगप्रतिकार शक्ती सुधारते आणि यो एकूण आरोग्य सुधारते. उदाहरणार्थ homeopathy मध्ये अनेक उपयुक्त औषधे आहेत. बर्बेरिस व्हॅल्गॅरिस हे औषध किडनी स्टोन, लघवीच्या त्रासावर आणि वेदनांवर चांगले कार्य करते. तसेच लायकोपोडियम हे युरिक ॲसिडच्या स्टोनसाठी उपयुक्त आहे. तर कॅन्थरिस लघवी करताना होणाऱ्या तीव्र जळजळीसाठी वापरले जाते. ही फक्त काही उदाहरणे आहेत. प्रत्येक रुग्णाच्या विशिष्ट लक्षणांनुसार आणि शारीरिक स्थितीनुसार औषधे बदलू शकतात. तर मंडळी, आज आपण किडनी स्टोन म्हणजे काय, त्याची लक्षणे, कारणे, प्रतिबंधात्मक उपाय आणि homeopathy उपचारांनी यावर कशी मात करता येते याबद्दल सविस्तर माहिती घेतली. homeopathy उपचार हा किडनी स्टोनवर एक सुरक्षित आणि प्रभावी उपाय आहे जो मुळापासून या त्रासावर कार्य करतो. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि Dr Shinde's Homeopathy या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. किडनी स्टोनबद्दल तुमचे काही प्रश्न असल्यास किंवा तुम्हाला इतर कोणतीही आरोग्यविषयक माहिती हवी असल्यास खाली कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन आरोग्यविषयक माहितीसोबत. तोपर्यंत निरोगी राहा, आनंदी राहा. धन्यवाद.